नमस्कार. साहित्यकेसरी काव्य स्पर्धा 2024-25 यासाठी मी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे अन्न हे पूर्ण ब्रह्म. शीर्षक आहे अन्न हे पूर्ण ब्रह्म. विनम्र सादर. लग्नांना पार्ट्यांना जाता शोभा वाढविण्या कार्याची. लग्नांना पार्ट्यांना जाता शोभा वाढविण्या कार्याची. जेवणासमयी नका करू कोणीही नासाडी अन्नाची. डोळा दिसती जे जे पदार्थ ते ते जास्त घेता. पोटभर खाऊनी अर्धे अधिक टाकूनी ते देता. डोळा दिसती जे जे पदार्थ ते ते जास्त घेता. पोटभर खाऊनी अर्धे अधिक टाकूनी ते देता. ही सवय सोडून द्यावी, ही सवय सोडून द्यावी अन्न वाया घालविण्याची. जेवणासमयी नका करू कोणीही नासाडी अन्नाची. पिकांसाठी शेतकरी ते राब राब राबती. पोटाची खळगी भरण्याकरिता घास तेच देती. पिकांसाठी शेतकरी ते राब राब राबती. पोटाची खळगी भरण्याकरिता घास तेच देती. कृतज्ञता मानावी, कृतज्ञता मानावी घाम गाळणाऱ्या शेतकऱ्यांची. जेवणासमयी नका करू कोणीही नासाडी अन्नाची. मसाले तेल अनेक वस्तू इंधन ऊर्जा लागते. मसाले तेल अनेक वस्तू इंधन ऊर्जा लागते. खर्च अन मेहनतीने हे जेवण शिजले जाते. फक्त माहीत आपणास, फक्त माहीत आपणास ते ताटातून खाण्याची. जेवणासमयी नका करू कोणीही नासाडी अन्नाची.
आवडीचे पदार्थ आपण प्रमाणात घ्यावे. आवडीचे पदार्थ आपण प्रमाणात घ्यावे. लागल्यास पुन्हा पुन्हा घ्यावे वा मागावे. अन्न हे पूर्ण ब्रह्म. अन्न हे पूर्ण ब्रह्म, जाणीव ठेवा त्या ब्रह्माची. जेवणासमयी नका करू कोणीही नासाडी अन्नाची. लग्नांना पार्ट्यांना जाता शोभा वाढविण्या कार्याची. जेवणासमयी नका करू कोणीही नासाडी अन्नाची, कुठेही नासाडी अन्नाची. धन्यवाद.